SPN news, आवाज नाशिकचा. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात SPN news Nashik, आवाज नाशिकचा. नाशिक मनपा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपलेली आहे. त्याच अनुषंगाने SPN news Nashik मार्फत आपण वारंवार प्रत्येक होणाऱ्या इच्छुक उमेदवाराची, इच्छुक नगरसेवकाची आपण मुलाखत जाणून घेत आहोत. आपण नाशिकच्या प्रत्येक प्रभागात जाऊन होणाऱ्या इच्छुक उमेदवाराकडनं त्याची माहिती जाणून घेत आहोत. त्याची भूमिका काय असणार आहे, त्याचा अजेंडा काय असणार आहे, येणाऱ्या मनपा निवडणुकीत तो कशा प्रकारे जनतेसमोर स्वतःचं प्रेझेंटेशन करणार आहे आणि त्याचा अजेंडा काय असणार आहे, खराखुरा विकास हा त्याच्यामार्फत कसा हा प्रभागाचा केला जाईल, सर्वांगीण विकास कसा केला जाईल, ही माहिती आपण प्रत्येक उमेदवारांकडून जाणून घेणार आहोत. आपण आज नाशिकच्या प्रभाग क्रमांक 29 सिडको या परिसरात आहोत. या परिसरात 53,000 लोकसंख्येचा हा प्रभाग. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी सिडको मंडल सरचिटणीस आपण राजेंद्र जडे यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्यांच्या धर्मपत्नी देखील त्यांच्यासोबत असणार आहे. माझ्या पाठीमागे आपण बघू शकता की या ठिकाणी आपण प्रेमनगर या सोसायटीमध्ये आहोत. उच्चभ्रू सोसायटी अशी शिक्षित लोकांची ही सोसायटी आहे. या ठिकाणी उच्च शिक्षित उमेदवार ज्यांना गुरुजी म्हटलं जातं, जडे गुरुजी म्हणून, आपण त्यांची मुलाखत जाणून घेणार आहोत, त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत की कशा प्रकारे ते ह्या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. तोपर्यंत पाहत राहा SPN news Nashik, आवाज नाशिकचा. आता आपण चर्चा करणार आहोत राजेंद्र जडे, जे की सरचिटणीस आहे भारतीय जनता पार्टी सिडको मंडलचे, तसेच त्यांच्या धर्मपत्नी देखील त्यांच्या सोबत आहेत. राजेंद्रजी, SPN news नाशिकमध्ये आपलं स्वागत आहे सर्वप्रथम.
नमस्कार.
सर्वप्रथम नाशिक मनपा निवडणूक काही अवघ्या महिन्यांवर येऊन ठेपलेली आहे आणि जणू की जसं बघितलं असेल नाशिकमध्ये की जे की सत्तांतराचे वारे लागलेले आहेत, अनेकांना इच्छुक उमेदवारांना निवडणूक लढवण्याची त्या जवळ ओढ लागलेली आहे. परंतु आपण एक उच्च शिक्षित व्यक्तिमत्व आहात. प्रभाग क्रमांक 29चा जो प्रभाग आहे हा 53,000 लोकसंख्येचा प्रभाग आहे. मग या निवडणुकीला कशा अनुषंगाने आपण बघता आणि काय सांगाल आपल्याबद्दल?
मी गेल्या 40 ते 45 वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये सामील आहे. सुरुवातीला मी हिंदू एकता आंदोलनाच्या माध्यमातून कार्याला सुरुवात केली होती. संस्थापक मी त्या संघटनेचा आहे. त्यानंतर मी पंचवटी कॉलेजमध्ये जनरल सेक्रेटरी सुद्धा झालेलो आहे. 7 वर्षे मी राजेंद्र जडे नावाने तिथं माझ्या नावाने पॅनल पण निवडून येत होता. विद्यार्थी नेता म्हणून मी तिथं आक्रमकपणे खूप चांगले कामं केलेले आहेत. त्यानंतर मी VIP कंपनीमध्ये युनियन प्रतिनिधी, सोसायटी चेअरमन, सरचिटणीस या पदावरही कामं केली. हे सर्व करत असताना मी या 45 वर्षापासून या सिडकोमध्ये प्रभाग 29 मध्ये माझं वास्तव्य आहे. प्रभाग 24 असो, 29 असो, या पूर्ण सिडको एरियामध्ये आमचे वडील विद्यानिकेतन क्रमांक 11 या शाळेमध्ये मुख्याध्यापक म्हणून त्यांनी ज्ञानदानाचं कार्य केलेले आहे. ते करत असताना वडिलांमुळे आमची आई धार्मिक स्वामी समर्थांच्या मार्गामध्ये, त्यामुळे आमचा जनसंपर्क इथं प्रचंडपणे आलेला आहे. माझी पत्नी सुद्धा स्वाध्याय केंद्र स्वामी समर्थ या माध्यमातून महिलांशी जोडलेली आहे. मी गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं कार्य करत आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेपासून मी ह्या गोष्टीला सुरुवात केली 1981च्या दरम्यान, 80-81. त्यानंतर मी आता सध्या भारतीय जनता पार्टी सिडको मंडळाचा मी सरचिटणीस आहे. या अगोदर मी शहरावर OBC मोर्चाचा उपाध्यक्ष म्हणून काम केलेले आहे. ह्या प्रभागामध्ये काही जरी समस्या असल्या तर घराघरामध्ये माझी ओळख आहे, परिचय आहे. आणि हा संपूर्ण एरिया एक कामगार वर्ग आहे. इथं जास्तीत जास्त 80% कामगार वर्ग राहतो. धुळा, मालेगाव, सटाणा, जळगाव या भागातले लोक आहेत. मी सुद्धा धुळ्यामधील आहे, माझी पत्नी धुळ्याची आहे. त्यामुळे इथं एक जिव्हाळ्याचं नातं आमच्या ह्या प्रभागातील लोकांशी माझं जोडलं गेलेलं आहे. आणि त्या माध्यमामधून मी इथं काही जरी समस्या असली, कारण कामगारांचा प्रश्न आजपर्यंत कोणीच हाताशी घेत नाही आणि त्याला कोणी वाचा फोडत नाही. परंतु मी स्वतः VIP मध्ये कामगार म्हणून लागलो. असिस्टंट मॅनेजर परचेस या पदावर मी रिटायर झालो. आणि कामगारांच्या काय समस्या आहे, त्यांची काय अडचण आहे याची मला पूर्णपणे जाणीव आहे. आणि त्या गोष्टीमुळे मी कामगारांच्या समस्या जाणतोय. इथले जे प्रभागातील नागरिक आहे ते मला त्यांच्या कुटुंबाचा एक भाग समजतात, कारण ते पण कामगार आहे, मी पण कामगार. आणि एकमेकाच्या समस्या, एकमेकांची अडचण आपण एकमेकाला समजल्यामुळे त्यांच्याशी माझे असे खूप संबंध घरगुती असे जुडलेले आहे. आणि मी त्यांच्या सुखदुःखाला, ते माझ्या सुखदुःखाला सामील होतात. आणि मला निश्चित खात्री आहे की येत्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग 29 मध्ये माझी भारतीय जनता पार्टी जी आहे ती मला तिकीट देईल. कारण आमदार सीमाताई हिरे या तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आले आहे. मी त्यांचा कट्टर समर्थक आणि कार्यकर्ता म्हणून ओळखला जातो. तद्वतच आमचे जे भारतीय जनता पार्टीचे आता शहराचे अध्यक्ष आहेत सुनीलजी केदार, हे खूपच शिस्तप्रिय आहेत आणि यांनी सुद्धा माझं काम बघितलेलं आहे आणि ते सुद्धा माझ्या कामाची प्रशंसा करतात. त्याचप्रमाणे आमच्या स्वातीताई भांबरे म्हणून महिला मंडळाच्या शहराच्या महिलांच्या अध्यक्ष आहेत, त्यांनी सुद्धा माझं काम जवळून बघितलेलं आहे. आणि माझ्या कुटुंबाशी हे सर्व लोक एक आमचे गेल्या कित्येक पिढ्यांपासून भारतीय जनता पार्टी संघाचे जे काही कार्यकर्ते यांच्याशी आमचं रिलेशन आलेले आहे. मी संघाचं सुद्धा काम करतो. लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्था ह्या नावाने एक राष्ट्रीय संस्था आहे, तिच्यामध्ये मी राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून काम करतो. कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन याचाही मी काम करतो. ग्रामोदय शिक्षणमध्ये मी शालेय समितीवर सदस्य म्हणून आहे. अशा नानाविध संस्थांमध्ये आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जडे गुरुजी चॅरिटेबल ट्रस्ट, आमच्या वडिलांच्या नावाने मी एक ट्रस्ट स्थापन केलेलं आहे आमचे वडील गेल्यानंतर. आणि त्या ट्रस्टच्या माध्यमामधून जे काही गरीब गोरगरीब विद्यार्थी आहे, त्याचप्रमाणे ग्रामीण भागातील विद्यार्थी आहे, मी नुसतं फक्त माझा प्रभाग न पाहता मी पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वर, सुरगाणा, पेठ याही ठिकाणी जाऊन मी तिथल्या विद्यार्थ्यांना मदत करणे, कुपोषित बालकांना सशक्त बनण्यासाठी आहार पोषण देणे, त्यांना शालेय दप्तर वाटप करणे, असं मी भरपूर कार्य भारतीय जनता पार्टी, जडे गुरुजी ट्रस्ट वगैरे ज्या संस्था, भारत विकास परिषद, भारत भारती यामध्ये पण मी काम करतो. मला आत्तापर्यंत साधारणपणे 21हून अधिक समाजभूषण, समाजरत्न, गोदारत्न, डॉक्टरेट पदवी मला मिळालेली आहे. असे नानाविध पुरस्कार मला माझ्या सामाजिक कार्याची दखल घेऊन मिळत आलेले आहे. आणि मला निश्चित खात्री आहे की या सर्वांची दखल माझा पक्षही घेईल, मला तिकीट मिळेल आणि मी या प्रभागामधून निश्चित निवडून येईल. निवडून आल्यानंतर जनतेला माहिती, मी त्यांच्या घरातलाच कार्यकर्ता आहे, प्रतिनिधी आहे, एक कुटुंबाचा एक नागरिक आहे, तर त्या दृष्टीने ते मला मदत करतील आणि मी पण प्रभाग सुजलाम सुफलाम होण्यासाठी माझ्या पद्धतीने जे काही प्रयत्न करणार आहे ते नक्कीच करणार.
निश्चितच एक निष्कलंक उमेदवार आणि एक दांडगा अनुभव असलेला उमेदवार भारतीय जनता पार्टीला मिळणार हे भारतीय जनता पार्टीचं देखील सौभाग्य असणार. परंतु कामगारांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी, तरुणांसाठी तुम्ही सांगितलं, परंतु महिला सक्षमीकरणासाठी तुमच्याकडे काय प्लॅनिंग आहे, काय कराल महिला सक्षमीकरणासाठी, ते काय सांगाल?
बरोबर आहे. आता बघा, मी लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्थेतर्फे कार्य करतो. भारत विकास परिषदेमध्ये काम करत असताना आमचे जे काही कंपनी इंडस्ट्रीयलमध्ये माझा जो काही मित्र परिवार आहे त्यांच्याकडे मी काही महिलांना आजच रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे, Satpur industrial area, Ambad industrial एरियामध्ये. आणि हे करत असताना बचत गट जे आहेत, आमचे भारतीय जनता पार्टीच्या काही महिलांनी बचत गट स्थापन केलेले, त्यांना मी भेटतो, त्यांना प्रोत्साहन देतो, तिथं त्या महिलांची आणि आमच्या पदाधिकाऱ्यांची ओळख परिचय करून देतो आणि त्या माध्यमामधून सुद्धा महिलांना सक्षमीकरणासाठी रोजगार उपलब्ध करून देणे, घरामध्ये काहीतरी कुटीरोद्योग चालू करून देणे, यासाठी मी या आधी काम करत आलेलो आहे आणि यापुढे ते काम कंटिन्यू मी ठेवणार आहे. अशा पद्धतीने मी महिलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी मी इथं जडे गुरुजी ट्रस्टच्या माध्यमामधून त्यांना मार्गदर्शनाचे दर महिन्यामध्ये 2-3 महिन्याआड स्कूलवर जाऊन किंवा शाळेमध्ये किंवा एखादा हॉल घेऊन मी तिथं त्यांना मार्गदर्शन, करिअर मार्गदर्शन असं काम केलेलं आहे. त्याच्यामधून निश्चित त्या विद्यार्थ्यांना फायदाच झालेला आहे आणि हे काम मी पुढे पण चालू ठेवणार आहे.
हे झालं महिला सक्षमीकरण. तसेच विद्यार्थ्यांसाठी, कामगारांसाठी तुम्ही जे पुढाकार घेणार त्यात निश्चितच कुठलं दुमत नाही. परंतु एखाद्या पुरुषामागे सक्षम अशा स्त्रीचा हात असतो पुरुषाच्या यशामागे. मग तुमच्या ज्या ताईंचा म्हणजे तुमच्या ज्या पत्नी आहेत, धर्मपत्नी आहेत, त्यांचा किती सहभाग असतो तुमच्या सामाजिक कार्यामध्ये, काय सांगाल?
आता सहभाग जर म्हटलं ना तर प्रत्येक महिलेला एक अपेक्षा असते, लग्न झाल्यापासून तर कायमस्वरूपी अपेक्षा असते की पतीने आपल्याला वेळ द्यावं, कुटुंबाला वेळ द्यावं. परंतु मी सांगायला मला आनंद वाटतो की माझं लग्न झालं त्यावेळेस मी कॉलेज शिकत होतो आणि त्यानंतर सुद्धा मी कंपनीत जॉईन झालो, तिथं युनियन प्रतिनिधी सगळ्या गोष्टी. तर मी घरी येणं, उशिरा येणं किंवा बाकीच्या गोष्टींसाठी वेळ देणं, कधी कधी तर अशी परिस्थिती असते की घरचे सांगतात की आज आपल्याला हे काम करायचं, मी त्यांना सांगतो नाही आज नको, आपण उद्या करू, उद्या नाही परवा करू. परंतु त्यांनी कुठे अशी कटकट केली नाही की बा तुम्ही आम्हाला वेळ देत नाही. त्यांना माहिती आहे की हा सामाजिक कार्यामध्ये एक त्याचा मनापासून कार्य करतो, त्यामुळे मला घरातून पूर्णपणे साथ मिळते. आणि मी संघाचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचंही काम करतो. त्या ठिकाणी आमच्या ज्या काही कार्यक्रम असतात त्या प्रत्येक कार्यक्रमाला, मग ते नाशिकमध्ये हो, नाशिकच्या बाहेर हो, इथं आत्ताच मध्यंतरी स्वर्गीय भीमराव गारे काका म्हणून हे संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक, आता वय वर्ष 70-75ला त्यांचं निधन झालं आणि त्यांनी इथं आम्हाला जे संस्कार केलेत, मी स्वामी विवेकानंद शाखेचा स्वयंसेवक म्हणूनही कार्य करतो. त्या ठिकाणी माझी मिसेस पण माझ्याबरोबर येते, समितीचं काम करते आणि त्या कार्यामध्ये ती मला कंटिन्यू माझ्या पाठीशी भक्कमपणे उभी राहते, कुठली तक्रार न करता. आणि स्वतः ती सुद्धा महिलांमध्ये जाऊन त्यांना मार्गदर्शन करणे, त्यांची मदत घेणे किंवा त्यांना मदत करणे, अशा सर्व गोष्टी ती करत असते.
माझा पुढचा प्रश्न ताईंना आहे. एकंदरीत पती घराबाहेर असतो आपला नेहमी, सामाजिक कार्य जे तुम्ही आतापर्यंत भोगलेलं आहे, आतापर्यंत तुम्हाला पतीचा जो सहवास आहे, माणूस 58 वर्षानंतर रिटायरमेंट होतो, परंतु तुमचे पती 58 वर्षानंतर देखील ते सामाजिक कार्यात बाहेरच असतात. यामध्ये कधी मनात अशी भीती वगैरे वाटते का, सामाजिक कार्यात कोणी काही त्यांचं जर चांगलं काम करणाऱ्याच्यात नेहमीच विरोधक असतात, असं वाटतं का तुम्हाला? काय वाटतं सांगा मला.
नाही, ते स्वतः खूप चांगले विचारांचे आणि डॅशिंग प्रवृत्तीचे आणि त्यांचं पूर्वीपासून मी लग्न झाल्यापासून हे कार्य बघत आली, त्यामुळे निश्चितच त्यांच्या त्या गोष्टीचं कौतुक आणि अभिमान वाटतो.
आणि तुम्ही देखील भारतीय जनता पार्टीचे काही सदस्य म्हणून काम करता नाशिक महानगर, ते काय सांगाल?
त्यांच्यासोबत विशिष्ट काही कार्यक्रम असले तर जातो, त्यांना काही पुरस्कार मिळतात तेव्हा मग आम्ही सोबत जातो. आणि बाकी मी आपलं घराकडे व्यवस्थित लक्ष देते, काही शनी मंदिर प्रतिष्ठान आहे तिथे जाते, तिथे बऱ्याच सगळ्या महिला मला ओळखतात. इथे जवळपास सिडकोतले बरेच म्हणजे संपर्क आहे माझा, खूप संपर्क आहे तसं म्हटलं तर.
भारतीय जनता पार्टीने आता सध्या गुन्हेगारी मुक्त जो प्रभागावर भर दिलेला आहे, तसं जर गुन्हेगारी जर असेल तर त्याला उमेदवारी देणार नाही, परंतु तुमचे पती तर निष्कलंक आहेत आणि तुम्ही देखील निष्कलंक आहात आणि उच्च शिक्षित आहात, तर उमेदवारीचे किती पर्सेंट चान्सेस वाटतात की तुम्हालाच मिळणार भारतीय जनता पार्टी?
99%.
मग 1% का नाही?
99.99%.
0.1% त्यांना अजूनही थोडंसं दुमत आहेच त्यांचं त्यामध्ये, परंतु सर निश्चितच स्पर्धा असेल, स्पर्धा असलीच पाहिजे.
नाही, स्पर्धा आहे.
स्पर्धेनंतर जो विजयी होतो तो विजय खेचून आणणारं व्यक्तिमत्व आणि तुमच्यासोबत तुम्ही जोडी जी अशी आहे ही उच्च शिक्षित आहे. निश्चितच तुम्हाला खूप खूप शुभेच्छा SPN news मार्फत तुम्ही चर्चा केल्याबद्दल.
आणि आध्यात्मिक, आम्हाला आध्यात्मिक वारसा आहे स्वामींचा, त्यामुळे आम्हाला कशाचीच भीती वाटत नाही.
निश्चितच स्वामींचा जो आध्यात्मिक वारसा आहे त्यांना त्यांना कसलीच भीती वाटत नाही. निशंक हो रे मना, निर्भय ते काहीतरी आहे तसं.
रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी आहे रे मना.
निश्चितच खूप सुंदर असं स्वामींचे या ठिकाणी भक्त परिवार आहे. दोघेही पती पत्नी या ठिकाणी निवडणुकीसाठी ते सज्ज झालेले आहेत. येणारी मनपा निवडणूक ते कामगारांसोबत महिला सक्षमीकरण आणि महिलांसोबत ते विद्यार्थ्यांना देखील या ठिकाणी समुपदेशन करणार. निश्चितच विद्यार्थी शिकला म्हणजे तो गुन्हेगारीकडे आकर्षित न होता तो निश्चित त्याच्या भविष्याचा विचार करणार. असे हे दाम्पत्य यांना निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा. आपण पाहत होता SPN news Nashik, आवाज नाशिकचा. कॅमेरामन सोहेल खानसह मी शशिकांत निर्मळ. धन्यवाद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा.
आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.